तर छान मस्त सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी मस्त पोहे केले. एका साईडला माझी ना स्वयंपाकाचीही पण तयारी चालू होती. सगळी काही घरी एक होती, तर आई नव्हत्या, गेलेल्या आहे ना ननंदबाईंच्या घरी. तर सकाळी लवकर उठून कपडे वगैरे वॉश वगैरे करून बाकीची कामं झाली होती. तर स्वयंपाक आणि नाश्ता तर दोन्ही सोबत काय होतं माझं काम चालू, कारण आम्हाला जायचं होतं सईच्या शाळेमध्ये सईचं ॲडमिशन घ्यायला. ॲडमिशन म्हटले की खूप म्हणजे हे सईचे फोटो वगैरे काढायचे बाकी होते, तर काढून वगैरे झाले. सईने देवाच्या पाया. तर हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज सकाळपासून घरातले कामं होती, तर कामं वगैरे सगळे काय आपली आवरली. तर आता चला सईचं ॲडमिशन घ्यायला चाललो आहे आम्ही. तर चला आज सईचं ॲडमिशन घ्यायचं आहे, हो ना सई? चला मग निघा. तर सईच्या शाळेत आले, पण तिथं ॲडमिशन घ्यायचं, पण तिथं कॅश लागत होती आणि फोनपेचं पण त्या दिवशी एरर होतं. मी ATM card वगैरे पण घेऊन. झाली का तयारी?
आज आपल्या घरी मस्त पौर्णिमाचा दिवस आलाय. कारण भरपूर दिवस कॅन्सल होत कॅन्सल होत गेलं, पण आज एकदम भारी दिवस आलाय आणि आज आपल्या घरी सवासणी आहे. म्हणजे मी पण लकी आहे असं मला असं वाटलं, कारण एवढा भारी दिवस आज मला सवासणीसाठी मिळाला आहे. कारण भरपूर मी जशी वणीवरून आले तसे आज करू उद्या करू उद्या करू, पण भेटतच नव्हता वेळ, म्हणजे काही ना काही कारण यायचं. त्याच्यामुळे आज फायनली छान दिवस भेटला आहे आणि मला पण आनंद झाला का आजच्या दिवशी आपल्या घरी आहे.
इकडे डाळ शिजते.
हॅलो, ऐक ना.
चला आता मी चालली आहे दळण दळायला. तर नंतर मी सईच्या शाळेतून आहे ना मम्मीकडे आले. मम्मीचं भरपूर तयारी झाली होती. आज आहे मम्मीकडे सुहासिनींचा कार्यक्रम. मेथीची भाजी पण निसून ठेवलेली होती, बहिणी होत्या. आणि इकडे सारासाठीची सगळी काही तयारी झाली आहे. पुरण पण मस्त तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर भरपूर काही तयारी करून ठेवलेली आहे मम्मीने. आणि लहाने मावशीला पण मग बोलवून घेतलं पुन्हा आम्ही इकडे की सवासणीच्या कार्यक्रमाला सुवर्णा मावशीला आहे ना म्हणजे प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिलाही यायचं नव्हतं आणि लोणारवाडीच्या मावशीला. तर चला मी आता मम्मीकडे आले. आज आहे मम्मीच्या घरी सुहासिनीचा कार्यक्रम. तर पुरणपोळीचा पुन्हा भेट, म्हणजे आपल्या लाडक्या सईला पुन्हा पुरणपोळी भेटणार. तर चला, तर आता मम्मी स्वयंपाकाला लागली होती आणि बहिणीचा पेपर होता ना, त्या कॉलेजला गेल्या होत्या. आणि आता पुरण वगैरे चाळून वगैरे करते. चला आज भरपूर काम आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. कोण कोण घरी येणार आहे तेही बघा.
तर चला मग आता मी तयारीला लागलो आहे. तर लहानी मावशी पण इकडे ना कणिक भिजवत होती आणि मी इकडे पुरण आहे ना गाळून देत होते. आणि वहिनी तुम्हाला आत्ता नाही दिसणार, कारण वहिनी ना कॉलेजला गेल्या होत्या, त्यांचे सबमिशन वगैरे चालू आहे ना, त्यांचं लास्ट इयर आहे, त्यामुळे मग आज त्या गेल्या होत्या. तर लवकर येणार होत्या त्या आणि लवकर आल्या पण त्या दुपारी त्यांचं सबमिशन झाल्यानंतर. तर म्हणजे इथंच आहे, सिन्नरपासून ना थोड्याच अंतरावर आहे त्यांचं कॉलेज. एवढंच पुरण झालं आहे गाळून, पुरण आता गाळते मी. इकडे मावशी ना कणिक भिजवतीये पोळ्यांसाठी आणि मम्मीचं बाकीची चालली तयारी. मेथीची भाजी झाली का?
मेथीची भाजीच करते. वास आला नाही का भाजीचा?
एवढं पीठ लागणार. जवळून दाखव मेथीची भाजी.
भाजी खूप छान झाली आणि देवीने भाजी खूप जास्त केली आहे. आज भाजीच नव्हती अगं गावात.
मीठ टाकलं का अर्धा का?
नाही.
तर आज पुन्हा पुरणपोळी. तर सुवासिनींच्या म्हणजे सुहासिनींना पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो ना. तर हे बघा, आता मम्मी सार करते आणि नवीन मसाला केला ना मम्मीने, त्याचा सार बनवला. खूप छान मस्त झाला होता, एकदम टेस्टी, वास तर खूप मस्त येत होता. नवीन मसाले म्हटले की खूप टेस्टी आणि मस्त.
पण मग वल्ल घालू का कोरडं घालू?
मामी पण आले आहे.
मी उशिरा आले आज. व्हिडिओ एडिट करत होते ना, मी बोलून आले सगळ्यांशी आताच का व्हिडिओ एडिट करत होते म्हणून उशीर झालाय.
पण मग मी आज म्हणते कोरडं घालू असं. चांगले लागल ना.
ठीक आहे, चालेल चालेल, जाऊ द्या. आणि काय म्हणतात, झाला का अपलोड?
आम्ही दोन्ही
अपलोड करून आल्या का?
हो, अपलोड झालाय आता.
लवकर टाकत जा. सार बघा किती मस्त उकळतोय, वास पण भारी येतोय. तर आता वहिनी पण आल्या होत्या काल कॉलेजवरनं आणि आता सगळ्यांसाठी मस्त लिंबू पाणी करताय. वहिनींच्या मम्मी पण आल्या होत्या, ज्या तिथे खाली बसलेल्या दिसताय ना येल्लो साडीमध्ये, त्या वहिनींच्या मम्मी आहे. इकडे खिरीची पण तयारी करून ठेवलेली आहे, तांदूळ वगैरे भाजून ठेवले आणि पुरणाचे आता पूर्णपणे ना पुरण वगैरे पण गाळून झालं होतं. आणि आता इकडे बघा, आता सगळ्यांना बहिणी लिंबू पाणी देत आहे. आणि त्यानंतर आता सार झाला होता, भात झाला होता, खिरीची पण तयारी झाली होती. आणि मम्मीच करते खीर. बऱ्याच त्यांनी खिरीची पण रेसिपी मागितलेली आहे, तर ती पण येईल तुम्हाला लवकरच. तर शॉर्ट तर आता आहे ना आज ते करणार होतो, पण खूप म्हणजे काही कार्यक्रम म्हटला की घरामध्ये थोडी गडबड असते, कामाची धावपळ असते, त्यामुळे. तर आता इकडे खाली ना नाणी त्या पुरणपोळ्या करत होत्या आणि इकडे मी पण पुरणपोळ्या करत होते वरती.
तर आता पुरणपोळ्या पण करून झाला होता आणि आता वेळ पण झाला होता, 5, 5:30, 5:45 वाजत आले होते. तर आता बहिणीकडे घरं झाडताय आणि मामींनी सगळ्यांसाठी मग चहा केला. आता सगळ्यांना मामी चहा देत आहे आणि सगळेजण आले की आम्ही सगळे मिळून मिसळून काम करत असतो, पटकन होतं. तर हे बघा, आता वेळ पण झाला होता, तर आम्हीही आता तयार होऊ आणि मी बाहेर ओट्यावरती उमरट्यावरती रांगोळी वगैरे पण काढली आणि आपल्या लाडक्या सईचं चाललं होतं मध्ये मध्ये लुडबुड गप्पा करण्याचं. आणि हे बघा खीर, तुम्ही ना नंतर बघा खिरीला खूप छान मस्त तरंग आली होती. आणि इकडे सगळ्यांना आता सई, शिव, आरुष मस्त चहा बिस्किट खात आहे आणि माझ्या बहिणीनं चहा पिऊन झाला होता त्यांचा. आणि इकडे आता नागलीचे पापड आणि ना कुरडया वगैरे ना तळून ठेवले आहे. हे बघा आमच्या ह्या नागलीचे पापड. तर आता आहे ना मम्मी बोलली की तू आहे ना हे भरून ठेव ओटी भरण. त्यात लाल आणि हिरव्या कलरचे आहे ना पीस आणले होते मम्मीने. आणि केळी, बांगड्या, फुलं, गहू असं आहे ना सगळं काही ओटी भरणामध्ये भरायचं असतं आणि हे ते सुवासिनींना द्यायचं असतं. आज आहे हनुमान जयंती आणि आमच्याकडे म्हणजे देवीचीही यात्रा असते ना, पौर्णिमा होती, तर आजचा दिवस खूप छान मस्त आहे सुवासनी घालण्यासाठी. तर आजच ठरवलं, म्हणजे आमचं भरपूर वेळा असं झालं की आज करायचे उद्या करायचे, पण मग आज म्हणजे आज मुहूर्त पण म्हणजे छान असा दिवस आहे, पौर्णिमा आहे, देवीची यात्रा पण आहे, हनुमान जयंती पण आहे. अशा छान दिवशी आज सुहासिनी घरी आल्या आणि सुहासिनींना जेवण केलं. तर मस्त पुरणपोळीचं हे बघ.
सई, सगळ्यांची नावं सांग, काय काय नाव आहे सगळ्यांचे? नाचू नको, नाव सांग. तुझं नाव काय आहे? नाव सांग ना तुझं. तुझं नाव काय ग? तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे?
<laughs> सगळे बसलाय मस्त. आणि इकडे सगळी ओटी भरण्याची तयारी करून ठेवली मी.
हे बघा, देवघरासमोरही मस्त रांगोळी काढली. इकडे ना पाटावरती ना आपल्याला नैवेद्य ठेवायचा होता आणि हे हत्ती ना चांदीचे नाही आहे. तर हे बघा, एका साईडला ना तुपाचा दिवा, एका साईडला तेलाचा दिवा लावलेला होता आणि सगळं देवांना फुलं वगैरे दिली होते. महालक्ष्मीला मस्त गजरे, गुलाबाचं फुल ठेवले. किती मस्त रूप दिसतंय ना महालक्ष्मींचं, तर खूप छान. तर मम्मीच्या घरी गेली की मी पहिले ना देवघरासमोर महालक्ष्मींचे इथे दर्शन घेत असते. माझी ती पण ती एक सवय आहे. कधी पण जाऊ, कोणत्याही वेळेत जाऊ, पण मी तिथे महालक्ष्मींच्या पाया पडतेच. आणि हे देवघर बघा, बऱ्याच ताईंना आवडतं. आणि इकडे ना बेलाचं झाड आहे मम्मीच्या मागे गॅलरीमध्ये, मागच्या गॅलरीमध्ये. तर इकडे ना तिथे दिवा पण लावते ती. आणि इकडे हे प्राजक्ताचं झाड आहे, भरपूर मस्त छान झाले. तर असं टपामध्येच लावलेलं आहे ते. तर आता बहिणींच्या काकीन ते आलेल्या होत्या ना, त्या पण आता ताटं करायला म्हणजे ताटं करू लागत होत्या. इथे ताटांमध्ये ना डिशा वाट्या वगैरे ठेवून देत होत्या. तर आता ना सगळे काही ताट वगैरे ना फक्त डिश वाट्या वगैरे ठेवून देऊ. आणि बहिणी इकडे नैवेद्य भरत होत्या. अर्चना मामी मस्त गरमागरम भजे तळत होत्या. तर आता ना नैवेद्य वगैरे भरायचे होते ना, मग त्याने थोडे ना भजे तळून वगैरे ठेवले. आणि आता आपण देवीची आरती वगैरे करू. आणि तुम्हीही या आरतीला सामील व्हा. तुम्हालाही आता मम्मीचं देवघर बघायला भेटलं, बऱ्याच ताईंना आवडतं ना. आजी पण आलेली होती आणि म्हणजे वैशू आजी, चंदा आजी, भारता आजी त्या पण आलेल्या होत्या. म्हणजे मम्मीच्या मावशी आहे या, ऋतू मावशीच्या मम्मी आहे त्या वैशू मावशी, तुम्हाला पुढे दिसेल व्हिडिओमध्ये. इथे छान मस्त असं वाटी धूप लावलं आहे बाहेर उमराट्यावर. खूप मस्त असं घरातल्यावर एक वातावरण एकदम छान, एकदम असं पॉझिटिव्ह, असं खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती घरामध्ये. तर असं देवाची भक्ती एकदम अशी मनाने श्रद्धेने केली ना तुम्ही बघा, असं एकदम घरामध्ये ना प्रसन्नतेचं वातावरण होतं. तर आता मम्मीने ना त्या देवघरामध्ये पण नैवेद्य दाखवला. हे बघा, खीर, सार, भात, भजी, मेथीची भाजी, कुरडई पापड, पुरणपोळी असा हा देवीचा आजचा नैवेद्य. आणि इकडे माझे सगळे काही ओटी भरण्याचं मी भरून ठेवलेलं होतं ना, तर गजरे वगैरे त्यावरती नाही ठेवले, म्हटलं डायरेक्ट देता येईल. आणि हे बघा, त्या आलेल्या ना लाल साडीवाला दिसत आहे, ते आहे ऋतू मावशीच्या मम्मी. तर ते आपण आता आलेलं होतं, आता सुवासिनीला बसवायचं पण टाईम झालेला होता. तर आता मम्मीची देवपूजा वगैरे चालू होती. तर देवपूजा झाल्यानंतर आपण देवीची आरती करूया. तर तुम्हीही या आरतीला सामील व्हा, व्हिडिओ पूर्ण बघा.
जय देव जय देव. रत्नखचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आवरती ओवाळू गौरा गौरा. जय देव जय देव सद्गुरु जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वले संजीवनी. गणेश आता ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निररूप तुझे. मिते ठेविते मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु पाय तुमचे तुझून. सद्गुरु समर्था मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, सद्गुरु समर्था घालावे पोटी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज.
तर इकडे हे पुरणाचे दिवे केले, पुरणाच्या दिव्यांनीच देवीची आरती केली. हे बघा, वाटी धूप लावल्याने खूप मस्त असं वातावरण तयार होतं ना. आणि इकडे आपल्या देवघरामध्ये पण आहे ना एक ओटी भरण ठेवायचं असतं आणि बाहेर आहे ना भगवती मातेचं मंदिर आहे, मुंजे बाबाचं पण स्थान आहे, तिथेही नैवेद्य वगैरे ओटी भरण, देवीलाही ओटी भरण दिलं, तिथेही नैवेद्य दाखवून आली होती मम्मी. आणि आता आम्ही ते सगळेजण मिळून आहे ना ताटं करतोय नऊ सुहासनी. आणि जेव्हा आपण नऊ सुहासनी घालतो, सात सुहासनी घालतो ना, तेव्हा एक कुमारिका एक मुलगा म्हणजे देवींचा गाडी वाहन असं बसवलं जातं. तर आता आम्ही सगळेजण मिळून इकडे नैवेद्य म्हणजे ताट वगैरे करत होतो. आणि बघा ही खीर, खिरीला किती मस्त तरंग येते ना, मम्मी करते ना ती खीर एकच नंबर होते. तर तुम्हाला शॉर्ट पण येईल, तुम्हीही नक्की करून बघा मम्मीची रेसिपी.
तर सुहासिनींचे पहिले पाय धुतले थोडे आणि त्यानंतर आहे ना इकडे वहिनी ना सईचे पण पाय धुत आहे, तिला हळदी कुंकू लावताय. आणि इकडे सईच्या शेजारी आहे ना तर ती छोटी नित्या, वहिनींच्या लहान्या काकांची मुलगी, वहिनीची बहीण. तर ती ती आणि सई दोघीही आता बसले आहे कुमारिका म्हणून. आणि टीव्हीवरती इकडे महालक्ष्मी मंत्र लावलेलं होतं बघा. मस्त उमराट्यावरती वाटी धूप लावलेला, मस्त एकदम छान असं सुगंध, एकदम मस्त असं धूर. आणि इकडे ना व सुहासनी आपल्या बसलेला, त्यांची मम्मी ओटी भरण करत होती. तर ओटी भरण केल्यानंतर गजरे पण ना सगळ्यांनी मस्त डोक्याला लावून घेतले. बघा किती छान मस्त असं वाटत असेल ना घरामध्ये मस्त महालक्ष्मी मंत्र चालू होता घरामध्ये, आपल्या सुहासिनींचं जेवण पण खूप मस्त वाटतं. तुम्हीही जेव्हा सुवासिनींचा कार्यक्रम करशाल ना तेव्हा टीव्हीवरती ना महालक्ष्मी मंत्र लावून बघा. घरातलं वातावरण जसं आपल्या घरामध्ये खरंच आपली लक्ष्मी सगळ्या काही नऊ देवीच प्रकटल्या असं वाटतं खरं.
जी, देवीचं नाव घे ना एखाद्या.
देवीचं नाव घे ना.
अंबे माता की जय. जेवा आता पोटभर. जा, मीठ द्या हो.
सर्व.
पुरणपोळी खायला.
पुरणपोळी, खीर तर एक नंबर आहे. सारभात पण छान आहे.
सगळा स्वयंपाकच मस्त आहे. दोन अन्नाशा तरी येऊन बसलाय का?
हा, दोन आणा. एक राईट हँड, एक लेफ्ट हँड.
हा.
आणा म्हणायची गरज नाही. हॅलो, आणा म्हणायची गरज नाही.
बरोबर येतं का रे? इकडं मम्मी ते बसले जेवण करायला. उपवास आहे ना तुझा? ओ, मीठ दिलं का हो?
बाकी सगळ्यांचे जेवण झाले होते, तर आम्ही पण आता जेवण करायला बसलो आहे. तर आपल्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या मावशी आहे, खूप छान मस्त, त्यांचा स्वभाव खूप प्रेमळ. तर त्या आज घरी आल्या होत्या. तर म्हणजे जेवायला त्यांनाही खूप आग्रह केला, पण मग त्या जेवून आल्या होत्या ना. तर त्यांचा त्या राहायला म्हणजे आता मुंबईमध्ये आहे, पण त्यांचं गाव म्हणजे आंबे. तर मग आम्ही दाखवलं ना जत्रा, तर तिकडे त्यांचं गाव आहे, तर त्यांचं तिकडे घर आहे. तर ते ना दरवर्षी यात्रेसाठी येत असतात. आणि आले का मागच्या वेळेस पण आले ना, तेव्हा आम्हाला भेटायला आल्या होत्या त्या. आणि आत्ता पण आल्या, तर त्यांना पण मग थोडीशी खीर दिली प्रसाद म्हणून. आणि बराच वेळ बोललो, खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून, त्यांनाही आम्हाला भेटून आनंद झाला होता. आणि चला मग मी पण आता घरी चालली, त्या पण घरी गेल्या. त्या पापड वगैरे घेण्यासाठी पण आल्या होत्या ना, पापड दिले त्यांना. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आवडला ना व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.